नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ टुडे नांदेड, सकाळ news, Sakal media news, W W dot E Sakal dot com. Nanded. जागतिक दिव्यांग दिनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दिव्यांगांनी आक्रोश मोर्चा काढला. दिव्यांग दिनीच धडकला आक्रोश मोर्चा. तीन चाकी सायकलवर मोर्चा सहभागी दिव्यांग. वजिराबाद तालुका तीन. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून मंगळवारी ता तीन शहरातील दिव्यांग संघटनांनी विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढत आवाज बुलंद केला. मागण्या पूर्ण न झाल्यास सव्वीस जानेवारी रोजी गणराज्य दिनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. घोषणाबाजीने यावेळी परिसर दणाणून गेला. दिव्यांगांच्या न्यायहक्कासाठी संघटनांनी शासकीय योजनेच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी मागण्यांचा पाढाच वाचला. विशेषतः आर बी डब्ल्यू डी अधिनियम दोन हजार सोळा आणि राज्य दिव्यांग धोरणाची दोन हजार अठरा तत्काळ अंमलबजावणी करावी या प्रमुख मागण्या होत्या. मागण्या त्वरित पूर्ण न झाल्यास सव्वीस व सत्तावीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासह शासकीय कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्यात येईल. संभाव्य अनुचित घटनांसाठी प्रशासन जबाबदार असेल, असा इशाराही संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. जिल्हा परिषद कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून आपल्या मागण्या त्यांनी मांडल्या. यावेळी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समितीचे राहुल साळवे, दिव्यांग वृद्ध निराधारांचे चंपतराव डाकोरे, आदित्य पाटील व देविदास बंदेवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. जिल्हाधिकारी कार्यालय मागण्याच्या घोषणांनी दणा दणा दणाणले. तीव्र आंदोलनाचा इशारा. या या आहेत प्रमुख मागण्या. आर बी डब्ल्यू डी अधिनियम दोन हजार सोळाची राज्यात काटेकोर अंमलबजावणी करावी. माजी मंत्री बच्चू कडूचा मंत्रिमंडळात समावेश करावा. स्थानिक स्वराज्य संस्था व पालिकांतील राखीव निधी दरवर्षी खर्च करावा. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मानधन पाच हजार रुपये करावे. मूकबधीर, कर्णबधिरांसाठी स्वतंत्र चिन्हांकित वाहन परवाने परवाने वाटप करावेत. आमदार खासदार निधीतून राखीव निधी नियमित खर्च करावा. दिव्यांगांना विनाअट घरकुल योजना, अंत्योदय रेशन कार्ड द्यावे. रोजगारासाठी दोनशे चौरस फुटांची जागा, शासकीय गाळे वाटप करावेत. दिव्यांग संघटनांनी विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चा काढला. या मोर्चात सहभागी झालेले दिव्यांग.
नांदेड, नांदेड टुडे, चार डिसेंबर दोन हजार चोवीस, पेज नंबर वन. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक लोकनेता, जनसामान्य माणसाचे हक्काचे व्यासपीठ. मुख्य संपादक ज्ञानेश्वर बुधवत, संपादक Dnyaneshwar Munde, powered by e paper dot Lokneta dot in. जागतिक दिव्यांग दिनी दिव्यांगाचे निवेदन न घेणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार देऊनही गुन्हे दाखल नाही. Page number three, fourteen December two thousand twenty four. त्वरित अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची दिव्यांगाची मागणी. लोकनेता न्यूज नेटवर्क, नांदेड प्रतिनिधी. जागतिक दिव्यांग दिनी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांकडून विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री व जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आले. हे निवेदन कोणत्याही अधिकाऱ्यांनी दिव्यांगाजवळ येऊन स्वीकारले नाही. त्यामुळे दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात राग भरला व सकल दिव्यांग संघटना यांनी अधिकाऱ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनाकडे तक्रार केली आहे. परंतु कोणत्याही प्रकारची दखल न घेता गुन्हे दाखल झाले नसून ते गुन्हे त्वरित दाखल करा अशी मागणी सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने पुन्हा पोलीस प्रशासनाकडे फेर तक्रारीचे निवेदन देऊन केली. सविस्तर वृत्त असे की नांदेड जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी शासनाच्या वतीने विविध कल्याणकारी योजना व निधी दिला जातो. परंतु या ठिकाणी निधी खर्च केला नसल्याने व दिव्यांगाच्या शासन निर्णयित मागण्या संदर्भात वारंवार निवेदने देऊनही ते मान्य होत नसल्याने जागतिक दिव्यांग दिनी सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील शेकडो दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित झाले होते. परंतु या मोर्चेत दिव्यांगाची तक्रार घेण्यासाठी कुठलाच अधिकारी कर्मचारी मोर्चे करून दिव्यांगाजवळ आला नसल्याने दिव्यांगांनी अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये पोलीस प्रशासनाकडे गुन्हा दाखल करण्याची विनंती करून तक्रार दिली. परंतु त्या तक्रारीची कुठल्याच प्रकारची अद्याप दखल घेतली नाही व गुन्हा सुद्धा दाखल झाला नसल्यामुळे पुन्हा एकदा सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने त्वरित गुन्हे दाखल करून न्याय द्यावा अशी मागणी सकल दिव्यांग संघटनेचे राहुल साळवे, चंपतराव डा डाकोरे, आदित्य पाटील आणि देवीदास उर्फ पिंटू दादा बंदेवाड यांनी मुख्यमंत्री व जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. धन्यवाद.